आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वच बँकेच्या ग्राहकांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI आणि केंद्र सरकार देशातील बँकिंग सेवा व सुविधांमध्ये वेळोवेळी बदल करत असतात. यामध्ये काही प्रकारच्या सर्व्हिस चार्जचा अर्थात सेवा शुल्कांचा देखील समावेश असतो. महत्त्वाचे म्हणजे बँकिंग सेवांमध्ये कोणतेही बदल केल्यास रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची माहिती आपल्या अधिकृत वेबसाईटवरून सर्व ग्राहकांना देत असते. अशातच देशातील सर्वच बँकांच्या खातेधारकांसाठी RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अलीकडेच एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँक खात्यातील किमान शिल्लक म्हणजेच मिनिमम बॅलन्स रकमेबाबतीत एक मोठा व दिलासादायक निर्णय घेतला आहे. जर का तुम्ही तुमच्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे ट्रान्झॅक्शन म्हणजेच व्यवहार करत नसाल तर तुम्हाला दंड म्हणजेच किमान शुल्क चार्ज भरावा लागणार नाही. 2 वर्षापासून कोणतेही व्यवहार नसलेल्या बँक खात्यांवर किमान शिल्लक म्हणजेच मिनिमम बॅलन्स ठेवण्याचा नियम लागू करता येणार नाही, असेही भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. याशिवाय शिष्यवृत्ती आणि DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी थेट लाभासाठी सरकारी योजनांसाठी उघडलेली बँक खाती ही 2 वर्षांहून अधिक काळ वापरली गेली नसेल तरीही ती बँक खाती निष्क्रिय म्हणजेच बंद करता येणार नाहीत. म्हणजेच त्या बंद खात्यांमधून कोणतीही रक्कम बँकांना कापता येणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबतीत सर्व बँकांना निर्देश देखील दिले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच RBI ने या संदर्भात 1 जानेवारीला एक परिपत्रक देखील जारी केले आहे. रिझर्व्ह बँकेने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की आता बँकांना खाते बंद करण्याबाबतीत ग्राहकांना आधीच पूर्वसूचना द्यावी लागेल व तसेच बँकांमध्ये दावा न केलेला पैसा अर्थात ठेवी व बेवारस पडून असलेला पैसा कमी करण्याचा आणि तो पैसा त्यांच्या योग्य दावेदारांना परत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. दुसरीकडे आता RBIच्या निर्देशानंतर बंद खाते किंवा इनॲक्टिव्ह बँक खाते पुन्हा सुरू करण्यासाठी ग्राहकांना कोणतेही शुल्क म्हणजेच कोणतेही पैसे भरावे लागणार नाहीत. महत्त्वाचे म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा हा नियम 1 एप्रिल 2024 पासूनच देशभरामध्ये लागू देखील करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.